आमच्या घरी बागेत एक सुंदर लिंबूचं झाड आहे. झाडावर इतके लिंबू लागले होते की सगळं झाडच पिवळं दिसत होतं. बरेच दिवस झाले लिंबू काढलेच नव्हते. मग आमची वहिनी सुट्टीला आली आणि म्हणाली, चल हे लिंबू वाया जाऊ देऊ नको, सगळे काढून ठेवूया. मग आम्ही एक टोपली घेतली आणि झाडाजवळ गेलो. हाताने पोचतील ते सगळे लिंबू तोडले आणि खाली पडलेले पिकलेले पिवळे लिंबू पण उचलून घेतले. एकच टोपली भरली आणि जवळजवळ 50 लिंबू निघाले. आता या सगळ्या लिंबूंचं आपण मस्त रस काढणार आहोत आणि तो स्वच्छ बाटलीत भरून फ्रीजमध्ये साठवून ठेवणार आहोत. हा लिंबू रस आरामात 6 महिने टिकतो आणि हवा तेव्हा वापरायला अगदी सोयीचा ठरतो. घरचा ताजेपणा आणि गावाकडची मज्जा दोन्ही एकाच बाटलीत. लिंबू काढून झाल्यावर सगळे लिंबू एका मोठ्या टबमध्ये टाकले. खाली पडलेले लिंबू थोडे मातीचे, काही पिवळे, काहींवर पाखरं बसलेली होती आणि झाडावर आपण औषधसुद्धा मारलेलं असतं. मग सगळी मेहनत आमच्या वहिनीने केली. ती एक एक लिंबू घ्यायची, नीट पुसायची आणि स्वच्छ करून ठेवायची. लिंबू पुसताना त्यांचा चमकदार रंगसुद्धा दिसत होता. लिंबू पूर्णपणे कोरडे झाल्यावर तिने उन्हामध्ये 1 तास सुकवून घेतले, ज्यामुळे त्यातील पाणी पूर्णपणे निघून जातं. अशा प्रकारे स्वच्छ, कोरडे आणि ताजे लिंबू तयार झाले, जे नंतर आपण रस काढण्यासाठी वापरू शकतो. लिंबू कट करताना वहिनीने चॉपिंग बोर्डवर एक एक लिंबू व्यवस्थित कट केला. आम्ही लिंबूचे 2 भाग केलेले आहेत, जे रस काढण्यासाठी अगदी सोयीचे आहेत. त्यावेळेस घरच्या बागेत खूप छान वातावरण होतं. पक्षी किलबिल करत होते, हलका वारा वाहत होता आणि सगळीकडे हिरवीगार झाडे आणि फुलं दिसत होती. काम करताना आणि लिंबू कट करताना घरगुती मज्जा अनुभवायला मिळाली. आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं, हा चॉपिंग बोर्ड सागाच्या लाकडापासून बनवलेला आहे, म्हणजे टिकाऊ, मजबूत आणि घरगुती कामासाठी तसेच हॉटेलसाठी सुद्धा अगदी उपयोगी. लवकरच आम्ही तुम्हा सर्वांसाठी सुद्धा हे दर्जेदार चॉपिंग बोर्ड विक्रीसाठी आणणार आहोत. तुम्हाला हवे असल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता एक बाउल घेतला आणि वहिनीने एक एक करून लिंबूचा रस काढायला सुरुवात केली. ती लिंबू पिळत होती आणि थोड्या वेळाने म्हणाली, अरे माझ्या हाताला दुखायला लागलंय. मग तिने दादाला बोलवलं आणि दादाने तिच्या मदतीसाठी 4-5 लिंबू पिळून नाटक करून दाखवलं. दादा पण उठून गेला आणि मग पप्पा आले. पप्पा म्हणाले, जरा जोरात पिळा सुनबाई, रस जरा जास्त मिळेल. मग पप्पा स्वतःही लिंबू पिळून दाखवले. परत वहिनीने उरलेले सगळे लिंबू पिळून चाळणीच्या सहाय्याने रस गाळला, ज्यामुळे बिया सगळ्या बाहेर पडल्या आणि रस कडवट झाला नाही. मग पहा, एक कोरडी अर्धा लिटरची बाटली घेतली. तिला वहिनीने सर्व लिंबूचा रस भरला आणि दुसरी 200 ml ची बाटली सुद्धा भरली. आता आपला लिंबूचा रस तयार आहे. अगदी 6 महिन्यापर्यंत फ्रीजमध्ये साठवता येतो. ताजेपणा, स्वाद आणि घरच्या मेहनतीचा आनंद सगळं एका बाटलीत.